हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
Mashal news network आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची विशेष बातमी आहे, वाड्यातील कचरा प्रश्न पेटला. वाडा नगरपंचायतीतला कचरा टाकण्यासाठी व त्याची विल्हेवाट लावण्यासाठी योग्य जागा मिळत नसल्याने सफाई कर्मचाऱ्यांनी शहरातील कचरा उचलला नव्हता. परिणामी ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. काही ठिकाणी संतप्त नागरिकांकडून हा कचरा पेटवून दिला जात आहे. मुख्य बाजारपेठेतील पातकर यांच्या दुकानासमोर असाच कचऱ्याचा ढीग साचला होता. हा कचरा कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पेटवून दिल्याने या ठिकाणी मोठी आग व धुराचे लोट पसरले होते. रस्त्यावर जाणाऱ्या नागरिकांना व वाहन चालकांनाही याचा त्रास होत होता. याबाबत वाडा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष भारती सपाटे यांच्याशी संपर्क केला असता आज संध्याकाळी सर्व नगरसेवक व मुख्याधिकारी कवठेपाडा येथील जागेवर जाऊन पाहणी करून योग्य तो तोडगा काढणार असल्याचे सांगितले. अशाच स्वरूपाच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी Mashal news network channel subscribe करा ही विनंती. धन्यवाद.
जमा होणारा कचरा हा रोजच्या रोज उचलला जात नाही आणि त्याच्यामुळे लोकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होण्याचा संभव वाटतो. म्हणून हा रोज जो कचरा जमा होतो रस्त्यावर हा रोजच्या रोज उचलला जावा ही आमच्या नागरिकांची प्रशासनाकडे मागणी आहे. हा कचरा जमा न झाल्यामुळे आरोग्य लोकांचं व्यवस्थित राहील आणि रोगराई उद्भवणार नाही. म्हणून हा जो जमा होणारा कचरा आहे तो रोज उचलला जावा हीच आमची मागणी आहे.
नमस्कार, सर्व वाडेकर नागरिकांना नमस्कार. सर्वांना माहीत आहे की गेल्या दोन दिवसापासून वाडा शहरात कचऱ्याची समस्या पुन्हा निर्माण झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाडा नगरपंचायतने उमरोठे रोडजवळ एक जागा नियोजित केलेली होती, पण त्या जागेवर कचरा जमा करण्यासाठी आणि विल्हेवाट लावण्यासाठी वन विभागाने हरकत घेतलेली आहे आणि तिथे कचरा कचऱ्याचा विल्हेवाट लावण्यासाठी तिथे वन विभागातर्फे मनाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता नगरपंचायत पर्यायी जागा शोधत आहे आणि त्यांचे त्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न चालू आहेत अशी माहिती मिळालेली आहे. काल आणि परवा म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आणि काल रविवार होता, या दोन्ही दिवशी सुट्टी असून देखील वाडा नगरपंचायतचे सर्व नगरसेवक हे तातडीची बैठक त्यांनी एक आयोजित केलेली होती आणि त्यांनी याबाबत प्रयत्न सुरू केलेले आहेत. पर्यायी जागा पण ते शोधत आहेत. तरी वाडेकर नागरिकांना आपला वाडा सोशल ग्रुपच्या माध्यमातून आम्ही असं आवाहन करत आहोत की नगरपंचायतचे प्रयत्न चालू आहेत. आपण किमान दोन दिवस सर्वांनी थोडासा संयम राखून नगरपंचायतला आपण सहकार्य करूया. कुठल्याही प्रकारचं आपल्या भावनांचा उद्रेक होणार नाही याची आपण काळजी घेऊया आणि येत्या दोन दिवसात किंवा शक्य तितक्या लवकर नगरपंचायतमार्फत पर्यायी व्यवस्था केली जाईल आणि वाड्याचा जो कचऱ्याचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी मिटवला जाईल ही आपण अपेक्षा ठेवूया आणि प्रशासनाला आपण सर्वजण मिळून सहकार्य करूया. धन्यवाद.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.